आशिया चषक दोन हजार पंचवीसचं वेळापत्रक जाहीर झालंय आणि भारत पाकिस्तान सामन्यावरून पुन्हा एकदा वादाला तोंड फुटलंय. चौदा सप्टेंबरला युएई मध्ये होणारा हा सामना रद्द व्हावा अशी मागणी जोर धरते. मात्र माजी कर्णधार सौरव गांगुलीने सामन्याला पाठिंबा दिला तर मोहम्मद अझरुद्दीन यांनी बीसीसीआयवर निशाणा साधलाय. कोण बरोबर कोण चूक, चला जाणून घेऊया या रिपोर्टमधून. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याने देश हादरला. सव्वीस निरपराधांचा बळी घेणाऱ्या या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर भारत पाकिस्तान सामन्याला परवानगी देण्याचा बीसीसीआयच्या निर्णयावर आता प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. सोशल मीडियावर चाहत्यानं संताप व्यक्त केलाय तर माजी क्रिकेटपटूंनीही यावर परस्पराविरोधी मतं मांडली आहेत. भारत पाकिस्तान यांच्यात खेळ सुरू ठेवायला काही हरकत नाही, खेळ सुरू राहायला हवा, मात्र पहलगाम सारखा दहशतवादी हल्ला होता कामा नये, दहशतवाद थांबायला हवा आणि भारतानं यावर कठोर भूमिका घेतली आहे असं मत माजी क्रिकेटपटू सौरभ गांगुलीने व्यक्त केली आहे. गांगुलीच्या या वक्तव्यानंतर सोशल मीडियावर संताप व्यक्त होतोय. अनेक चाहत्यांनी सौरव गांगुलीला ट्रोल केलंय. राष्ट्रापेक्षा क्रिकेट मोठं नाही असं एका चाहत्याने सुनावलंय, तर पहलगामच्या शहीदांचा सन्मान करायचा असेल तर पाकिस्तानशी सामना खेळू नये असंही एका चाहत्याने लिहिलंय. दुसरीकडे माजी क्रिकेटपटू अझरुद्दीनने वेगळीच भूमिका घेतली आहे. अझरुद्दीनने बीसीसीआयवर दुहेरी मापदंडाचा आरोप केलाय. भारतानं दोन हजार बारा नंतर पाकिस्तानशी द्विपक्षीय मालिका खेळलेल्या नाहीत, तर आशिया चषकासारख्या स्पर्धांमध्येही सामना का, असा सवाल अझरुद्दीन यांनी उपस्थित केलाय. कोणतीही गोष्ट एकतर पूर्णपणे असावी किंवा पूर्णपणे नसावी अशी भूमिका अझरुद्दीनने घेतली आहे. सोशल मीडियावर चाहते दोन गटात विभागले गेले. काहींना गांगुलीचं मत पटतंय तर काहींना अझरुद्दीन यांच्या भूमिकेला पाठिंबा देत आहेत. एका चाहत्याने लिहिलंय की खेळामुळे शांतता प्रस्थापित होऊ शकते, तर दुसऱ्या एका चाहत्याने दहशतवादाला प्रोत्साहन देणाऱ्या देशाशी खेळणं म्हणजे शहीदांचा अपमान करण्यासारखं आहे असं म्हटलंय. जर सर्व सामने आशिया चषकच्या वेळापत्रकानुसार झाले तर भारताचा पाकिस्तानसोबत चौदा सप्टेंबरला मुकाबला होऊ शकतो. आशिया चषक नऊ सप्टेंबर पासून सुरू होणार आहे, अठ्ठावीस सप्टेंबर पर्यंत चालणार आहे. आशिया चषक दोन हजार पंचवीस मधील भारत पाकिस्तान सामना हा केवळ खेळाचा भाग नाही तर तो भावनांचा आणि राजकारणाचा जटिल खेळ आहे. गांगुली आणि अझरुद्दीन यांच्या परस्पर विरोधी मतांनी हा वाद अधिकच तापलाय. शेवटी निर्णय बीसीसीआय आणि सरकारला घ्यायचा आहे, त्यामुळे खेळ जिंकणार की भावना की राजकारण हे काही दिवसातच स्पष्ट होईल. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.